ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये एका नामांकित कंपनीच्या नावाचा लोगो वापरून बनावट साहित्य विकणाऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. उल्हासनगर क्राईम ब्रांचने या दुकानावर धाड टाकत लाखोंचं सामान जप्त केलंय. उल्हासनगरच्या श्रीराम चौक परिसरात एका दुकानात प्युमा या ब्रँडेड कंपनीच्या नावाने लोगो वापरून विविध प्रकारच्या बॅगची विक्री केली जात होती. या संदर्भात प्युमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना माहिती मिळताच त्यांनी उल्हासनगर क्राईम ब्रांचला याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी संयुक्तपणे दुकानावर धाड टाकली. यावेळी प्युमा कंपनीच्या नावाचा लोगो वापरून अनेक बॅग विक्री होत असल्यास निदर्शनास आलं. पोलिसांनी हा सर्व माल जप्त केलाय. या प्रकरणी हा व्यवसाय करणाऱ्या गुड्डू शहा आणि राजू साव या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.